Raigad Samrat अल्पावधीत लोकप्रिय ठरलेले रायगड सम्राट रयतेच्या सेवेसाठी सदैव पुढे. रायगड सम्राट राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, शेतीविषयक अचूक बातम्यांसाठी रायगड सम्राट न्यूजला सबस्क्राईब करा.
रोहा येथील पत्रकार समीर रामा बामुगडे यांनी तोतया वन विभाग अधिकारी अशी विजय काते यांच्या विरोधात बातमी छापल्याचे यांचे दिनांक सत्तावीस जून रोजी पनवेल बस स्थानक येथून सकाळी पावणे दहाच्या सुमारास दहा ते पंधरा जणांच्या टोळीने अपहरण करून म्हसळा तालुक्यातील भीमाई मठात पुढे त्यांनी मंडणगड पोलीस ठाण्यात पत्रकार समीर बामुगडे यांच्यावरती खोटी खंडणीची तक्रार दाखल करण्यात करण्याचे पोलीस ठाण्यात सांगितले. सदर बाबी पत्रकार समीर यांना पोलिसांना अपहरण झाल्याचे सांगितल्याने त्यांची सुटका झाली असून या प्रकरणी पनवेल शहर पोलीस ठाण्यात त्यांनी अठ्ठावीस जून रोजी जबाब दिला असून अद्याप अपहरण तक्रार न झाल्याने तक्रार नोंदवण्यासाठी विनंती पत्रकार समीर बामुगडे यांनी केली आहे.
नमस्कार, मी समीर बामुगडे. मी तोतया वन अधिकारी श्री विजय काते व त्याचे साथीदार यांच्या विरोधात बातमी लावली. त्या अनुषंगाने त्यांनी मला पनवेल एस टी स्टँडमधून अपहरण करून करून त्यांनी मा माझ्याकडून खोटी व्हिडिओ तयार करून मला जीवितहार मारण्याची धमकी देऊन सत्तावीस रोजी दिनांक सत्तावीस रोजी पावणे दहा वाजता पनवेल आग्रा बसमधून उचलून दहा बारा जणांच्या टोळीने ती तीन फोर व्हीलरमधून उचलून मला मुंबई गोवा हायवेमार्गे म्हसळा येथे भीमाई मठात नेऊन दोन तास थांबवण्यात आलं आणि तिथून दोन तासानंतर मला मंडणगड या पोलीस स्टेशनमध्ये घेऊन गेले आणि तिथे पोलिसांशी मी कथन केलं की मी रॉ पनवेल बस प्रवास केला, त्या बसचं तिकीट दाखवलं तर ते बस बसला प्रवासचं तिकीट यांना दाखवलं, पोलिसांना दाखवलं. तर मी पोलीस बोलले का, पोलिसांनी सांगितलं मला की पनवेलवरून हे किडनॅप करून आणलं, त्या पहिला गुन्हा यांच्यावर दाखल करून घ्या, माझ्या खंडणीचा गुन्हा हे खोटा दाखल करतात. तर पोलिसांनी व्हिडिओ बघितलं तर ते निष्पन्न झालं नाही. तर पोलीस बोलले का पोलिसांनी यांनाच खडसवलं, विजय काते गँगलाच खडसवलं. आणि नंतर मी बोललो पोलिसांना माझं किडनॅपिंग झाले, माझ्या मला माझ्या घरी तुमच्या बंदोबस्तामध्ये सोडण्यात यावं. आणि नंतर पोलीस बोलले तुमची तक्रार प तुमच्या पण ज्या ठिकाणी किडनॅप झाला त्या पोलीस स्टेशन जाऊन तुम्ही तक्रार करा म्हणून. तर या टोळीच्या विरोधात मी पनवेल शहर पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल केली असताना आतापर्यंत या तक्रारीची पनवेल शहर पोलिसांनी दखल घेतलेली नाही. पोलीस कारवाई करण्याची अशी पत्रकार संघाच्या मा पत्रकारांकडून मागणी जोर धरत आहे.
किती तारखेला दाखल केली? किती तारखेला आपण तक्रार दाखल केली?
तक्रार अठ्ठावीस अठ्ठावीस तारखेला
अठ्ठावीस
अठ्ठावीस
जूनला.
अठ्ठावीस जून सहा दोन हजार पंचवीस
आणि सकाळी आपल्याला किडनॅपिंगचं टायमिंग काय आहे? सकाळी दहा का रात्री दहा?
पावणे दहा, सकाळी पावणे दहा दत्त मंदिराजवळ.
आपली पुढची मागणी काय असेल पोलिसांकडे?
या टोळीला अटक करून आणि पत्रकाराला न्याय मिळावा ही मागणी आहे. गुन्हे दाखल करून रिसीव त्यांनी त्यांच्यावर या अपहरण कट रचल्याचा, दहशत माजवल्याचा आणि पत्रकार संरक्षण कायद्याचा नुसार कारवाई करण्याची अशी मागणी करत आहे.
मित्रांनो नमस्कार. एक असा प्रसंग आपल्या रायगड जिल्ह्यात, म्हणजे आता ही नवी मुंबई पोलीस स्टेशन हद्द येते पनवेल म्हणजे, पण जिल्हा हा रायगड येतो. रायगड जिल्ह्यातील एक पत्रकार जे रोह्याचे आहेत मूळचे आणि रोह्यामधलं एक निवी म्हणून छोटंसं गाव आहे, त्या गावातले आहेत. पत्रकारिता करत असताना एक इसम जो आहे त्यांनी काहीतरी वनाधिकाऱ्याचे कपडे घातलेले असे फोटो वगैरे टाकून काही व्हायरल केलं होतं. यांनी त्या संदर्भात बातमी बनवली की नकली वनाधिकारी आणि त्यांचा पेहराव वापरून गैरवापर कसा केला जातो. त्या बातमीच्या आधारे त्यांना त्या समोरच्या इसमांना एवढा राग आला की त्यांनी यांचा पाठलाग रोह्यापासून केला. साधारण सत्तावीस जून रोजीची घटना आहे. आणि सकाळी जेव्हा ती गाडी इथे पावणे दहा वाजता येते Panvel police station, Panvel sorry Panvel S T स्टँडला, तिथे दत्त मंदिर आहे छोटंसं, तिथे जेव्हा बसमधनं उतरले त्यांना त्या सगळ्या लोकांनी घेरलं आणि यांच्याशी वाद घातला. त्यांनी सांगितलं तुमची जी बातमी आहे त्या संदर्भात तुमचं काय म्हणणं असेल ते द्या, जास्त वाटत असेल तर इथे चला पनवेल पोलीस स्टेशनला माझी तक्रार द्या, मी काय असेल ते आमचे पुरावे त्यांच्याकडे देऊ. त्यांना पेपर लाईनचं काम करत असल्यामुळे त्यांच्याकडे पुरावे सगळे होते त्यांच्या हिशोबात आणि आहेत. त्यांनी त्यांचं काही ऐकलं नाही. दुसऱ्या गेटमधनं जिथनं बस बाहेर पडतात तिथपर्यंत त्यांना त्यांनी नेलं आणि त्यांच्याकडे दहा बारा लोक दोन तीन गाड्या होत्या, त्या गाडीत टाकून यांना ते घेऊन गेले. घेऊन गेले ते संपूर्ण ह्या मुंबई गोवा हायवे प्रचंड मोठा हायवे आहे आणि माणगाव ह्या विभागातून तिथे रत्नागिरीच्या दिशेला जाणारा म्हसळा मार्गे जो भाग आहे त्या भागात नेलं आणि एका आश्रमामध्ये त्यांना बराच वेळ दोन तीन तास ठेवलं. आता कदाचित त्यांचा घात करण्याचा उद्देश असेल किंवा काही असेल, जो काय असेल, पण त्यांनी तिथे समोरच्या माणसांची काय फोनवर बोलणं केलं, तिथे पण काही लोक आली म्हसळ्यामध्ये, त्यांनी पण त्यांना शिवीगाळ वगैरे काय केली आणि मग ते हे सगळे लोक गेली रत्नागिरीमध्ये पोलीस स्टेशन आहे जे मंडणगड नावाचं, त्या मंडणगड पोलीस स्टेशनला गेल्यानंतर यांना थोडासा धीर आला. यांचा मोबाईल वगैरे तर पनवेललाच खेचून घेतलेला त्या लोकांनी. मग तिथे गेल्यावर त्यांनी सांगितलं की मला यांनी किडनॅप करून आणलेलं. वाटेत बरं वाटेत यांच्या यांना असं त्यांचं रेकॉर्डिंग घेतलं, जबरदस्ती बोलायला लावलं, यांच्या खिशात असे पैसे कोंबले त्याचं पण रेकॉर्डिंग केलं आणि ह्यांनी आमच्याकडे खंडणी मागायला आले म्हणून असं सांगण्यात आलं. परंतु पोलिसांनी ते जेव्हा क्लिप बघितल्या त्या त्या समोरच्या ग्रुपवरतीच ते वैतागले की तुम्ही हे केलेलं आहे ते तुम्हीच चुकीचं केलेलं आहे, पहिले तर तुम्ही तुमच्यावरती गुन्हा दाखवले, त्यामुळे त्याला जसं आहे तसं त्याच्या घरी सोडून द्या. यांनी पण मागणी केली मला सोडायची जबाबदारी यांची काय, मला त्यांनी किडनॅप केलं. मग पोलिसांनी सांगितल्यामुळे त्यांनी यांना रोहा रोहा नाही मुंबई गोवा हायवेच्या गोरेगावच्या जवळ लोणेर फाटा म्हणून आहे, तिथे त्यांना सोडलं.
लोणी
तर तिथून ते बसने घरी पोहोचले. रात्री सगळे तणाव त्यांचे दिवस म्हणजे मिसेस वगैरे सगळ्या फॅमिलीचे गेले. आणि मग ह्यांना जाणवलं की उद्या परत माझ्यावरती काय प्रसंग झाला तर काय होईल, म्हणून यांनी अठ्ठावीस तारखेला इथे आले पनवेलला. ते सगळं त्यांचं तिकीट अमुक तमुक सगळं घेऊन आणि इथे त्यांनी त्यांची तक्रार मला असं असं किडनॅप करून नेण्यात आलं ही नोंदवली. परंतु अठ्ठावीस तारखेपासून आज तक आहे यांचं काही झालं म्हणजे यांचा जबाब वगैरे घेण्यात आला जो काही आहे तो बातमी वगैरे, आणि त्यांचे म्हणजे त्यांचा एवढा रेकॉर्ड आहे समोर ज्यांनी नेलेला आहे त्या लोकांचा की भयंकर गुन्हेगारी रेकॉर्ड आहे. आजच्या घडीला त्याच्यातली एक महिला आहे जी रत्नागिरीतून तडीपार आहे. हा जो जो मेन इसम आहे त्यातला काते म्हणून तो दापोली न्यायालयाचा समन्स आहे त्याच्यावरती, आणि ही लोकं त्या त्या तालुक्यात जाऊन फिरून फिरून येत आहेत दोघेही. अशा त्यांचा इतका दबाव असल्यामुळे त्यांना सतत भीती आहे की माझ्यावरती पुन्हा काय होऊ शकतं, परंतु त्यांना अजून न्याय मिळाला नाही. माझं एक म्हणणं असं आहे, आपण सगळे पत्रकार आहोत, तुम्ही आहात मी आहे, पत्रकार संरक्षण कायदा झालेला आहे. एखाद्या सामान्य माणसाचा किडनॅप होतो तेव्हा काय काय घडतं आपण पाहिलेलं आहे, पण एखाद्या पत्रकाराचा किडनॅप होतो तरी सुद्धा प्रशासन संवेदनशील नाही किंवा त्यांना तेवढं सजगता वाटत नाही, काही त्याचं गांभीर्य वाटत नाही. ही एक गंभीर गोष्ट आहे, आपण पत्रकार आहोत त्या दृष्टीने म्हणतो मी. त्यामुळे आज जो काही यांचा प्रसंग आहे तो चांगल्या स्तरावरती त्याचं निदर्शन किंवा त्याचा उल्लेख व्हावा, त्याचं दखल चांगली घेण्यात यावी आणि पत्रकारांना न्याय मिळावा असं माझं म्हणणं आहे आणि ते व्हावं अशी अपेक्षा आहे.
पनवेल शहर पोलिसांनी त्याची दखल घेतलेली आहे का, त्याची नोंद केलेली आहे का?
हां, पनवेल पोलीस स्टेशनने हे केलं की त्यांनी इकडे त्यांना बोलवलं, त्यांचं स्टेटमेंट घेतलं, काही प्रमाणात ज्यांच्याशी संबंधित आहेत त्यांच्याशी चर्चा केली. चर्चा म्हणजे माझ्याशी पण चर्चा केली की बाबा त्याच्यामध्ये असं आहे तसं आहे, आम्हाला असं वाटतंय तसं वाटतंय. तर मी आम्ही मी म्हटलं बघा माझं म्हणणं एकच आहे की या संदर्भात एफ आय आर दाखल होणं आवश्यक आहे. नंतरचं काय असेल तर दुसरा भाग आहे ना, पण प्रथम दर्शनी हा गुन्हा घडलेला आहे, त्याचे पुरावे आहेत, सगळं आहे, म्हटलं त्याची एफ आय आर दाखल होणं. एफ आय आर नंतर मग पोलीस तपास वगैरे हा पुढचा भाग आहे, ती देखील अजून आठ दहा दिवसात झालेली नाही. हे याच्यामधलं वैषम्य आहे.
आपण आपल्या संघटनेमार्फत काय मागणी करता?
निश्चितच कसं आहे की बघा अधिवेशनाचा काळ आहे आणि पोलिसांचं म्हणणं असं होतं की जास्त याचा गाजावाजा करू नये म्हणून आम्ही शांत राहिलो. जवळजवळ त्याला दहा दिवस झाले, परंतु आता कुठेतरी केवळ त्यांना त्रास होईल म्हणून बातम्या देऊ नये असं चाललेलं, परंतु आज त्या दृष्टीने हे सगळ्या जगासमोर यावं यासाठी आम्ही पत्रकार परिषदेच्या माध्यमातून हा मुद्दा मांडत आहोत. आणि हा मुद्दा खरोखर अशा प्रसंग आणखी देखील पत्रकार महाराष्ट्रावर घडत असतील आणि कदाचित असेच अनुभव येत असतील तर ते महाराष्ट्राला कळावं आणि पत्रकारांना अशा प्रकारे देखील जेरीस आणलं जातं वेगवेगळ्या माध्यमातून. काय म्हणतात, जो चांगला पत्रकार असेल त्याला वेगवेगळी काहीतरी कलमं लावून वेगळ्या मार्गातून केस दाखल करणं आणि मूळ मुद्दा भरकटवणं हे देखील चालतं. ही एक वेगळीच मोडस ऑपरेंडी मला वाटते या परिसरात दिसते. तसं होऊ नये. जेव्हा गुन्हा घडतो तेव्हा गुन्हाच असतो, मग तो करणारा कोणी असो आणि ज्याच्यावर घडलंय त्याच्यावर त्याच्यावरती तो त्यावेळेस निष्पाप समजला पाहिजे.
तो व्यक्ती कोणीही असो, पण त्याच्यावरती गुन्हा घडलेला आहे म्हटल्यावर, त्याच्यावरती अत्याचार घडला आहे म्हटल्यानंतर तुम्ही त्याची दखल घेण्यात आली पाहिजे, असं माझं म्हणणं आहे. पत्रकार संघटनेमार्फत आम्ही हा न-, मुद्दा निश्चितच हे करू. जर याच्यावरती यांना न्याय मिळाला नाही तर रस्त्यावरती उतरून आंदोलन करण्याची आमची पूर्ण तयारी झालेली आहे. जी जी निश्चितच पोलिसांकडे सगळं दाखल झाल्यानंतर मधल्या काळामध्ये, अ, वनमंत्री गणेश नाईक यांच्याकडे आम्ही हे प्रकरण दिलेलं आहे. कारण वन, वन खात्याचा वा-, गैरवापर याच्यात झालेला आहे. वन खात्याची वर्दी वापरून जर कोण असं करत असेल आणि त्याच्यातनं वसुली करत असेल तर हा मोठा गुन्हा आहे. वनाधिकाऱ्यांचे कपडे वापरून आणि ते राजरोसपणे फिरतायत, त्यांच्यावरती गुन्हेगारी म्हणजे त्यांच्या कोर्टाचा समन्स आहे, कोण तडीपार आहे आणि ते राजरोस फिरतायत, वसुली करतायत आणि ते त्यांना अगदी स्वच्छ प्रतिमेचे वाटतायत. आणि पत्रकार जेव्हा त्याची तक्रार करतो तर त्यांना तो वाईट प्रतिमेचा वाटतो. हा देखील महत्त्वाचा आहे. पण गणेश नाईक म्हणजे वनमंत्री म्हणून यांची दखल घ्यावी म्हणून त्यांच्यापर्यंत सुद्धा आम्ही हा मुद्दा पोहोचवलेला आहे.